गुळाचा खमंगपणा आणि लाल भोपळ्याची value addition असलेली वऱ्याच्या तांदळाची पौष्टिक आणि रवाळ खीर. 2 चमचे साजूक तुपात काजू बदामाचे तुकडे आणि पाव वाटी वऱ्याचे तांदूळ म्हणजे 50 ग्रॅम मंद आचेवर छान सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यात आधीच तापवून ठेवलेलं अर्धा लिटर दूध घालायचं आणि वऱ्याचे तांदूळ त्याच्यात शिजू द्यायचे. मंद आचेवरतीच हे सगळं काम करायचं. हे अर्धी वाटी शिजवलेल्या भोपळ्याचे तुकडे मिक्सरमधनं पल्प करायचा आणि तो सुद्धा दुधामध्ये मिक्स करायचा. हे सगळं एकत्र करून 8 ते 10 मिनिटात वऱ्याचे तांदूळ त्या दुधामध्ये शिजतात. ते असे फुलले की गॅस बंद आणि खीर कोमट व्हायला ठेवायची. अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ, त्याच्यात पाव वाटी पाणी घालायचं आणि गॅसवरती गूळ वितळायला ठेवायचा. सगळा गूळ विरघळला आणि अशी एखादी उकळी आली की गॅस लगेच बंद. या थोड्या दाटसर झालेल्या आणि कोमट असलेल्या खिरीत वेलची पूड आणि गुळाचं हे मिश्रण सगळं व्यवस्थित एकत्र केलं की अतिशय उत्तम स्वादाची आणि अतिशय पौष्टिक, पचायला हलकी अशी खीर तयार. आजच्या उपासाला नक्की करून बघा.